तर त्या काळामध्ये राजेशाही असताना कुठल्याही गावाला एक ग्रामदैवतेचं प्रमुख अधिष्ठान असायचं. तर हे आपल्या अंबडचं अधिष्ठान आहे. काय आहे?
अधिष्ठान.
म्हणजे प्रमुख केंद्र आहे हे. जसं आपल्या अंबड शहराचं प्रमुख केंद्र तहसील आहे, तसं हे सामाजिक, धार्मिक, आर्थिक दृष्ट्या हे आपलं सर्व जिथं जिथं कुणाचं काम होत नाही त्यावेळेस कुठे येतं, तर जिथं आपलं अधिष्ठान आहे. या अधिष्ठानाची प्रतिष्ठापना करावी लागते. जसं आपण घर बांधताना, ज्यावेळेस घर बांधताना एक टिकास मारतो, नारळ फोडतो, तसं ह्या देवतेचं अधिष्ठान व याची स्थापना अनादिकालापूर्वी झाली. ही तपश्चर्या करून आता आपण विज्ञान युगात आहोत, तर विज्ञान युगात असताना आपण त्या गोष्टी आत्ताच्या काळासोबत पडताळून बघतो की त्या काळात अवतार कसं झाले असेल, देव कसे पृथ्वीवर आले असेल, तर हा प्रश्न येतो. परत श्रद्धा, अंधश्रद्धा ह्या विषयाकडे जातो. परंतु आपण या वास्तूकडं स्थापत्यकला, मूर्तिकला आणि आपल्या शहराचं अधिष्ठान म्हणून या मंदिराला समजून घेऊ. आता आपण आहोत या दगडी पायऱ्यांवर, बरोबर? पूर्वी किंवा आताही कुठल्याही एखाद्या वास्तूचं वास्तू निर्माण करताना त्याचा तळविन्यास तयार केला जातो. काय केला जातो? तळविन्यास म्हणजे ग्राउंड प्लॅन, म्हणजे कोणत्या दिशेला त्या वास्तूचा कोणता भाग असेल. इकडे बघा, ज्यावेळेस इंजिनियर, इंजिनियर माहिती आहे का? ज्यावेळेस इंजिनियर एखाद्या घराचा किंवा कुठल्याही वास्तूचा प्लॅन तयार करतात, कागदावर आकृत्या तयार करतात ना, तर त्याला ग्राउंड प्लॅन म्हणतात. त्याला काय म्हणतात त्याला? तर त्याला मराठीमध्ये किंवा पुरातत्व शास्त्रामध्ये त्याला तल विन्यास म्हणतात किंवा तळ विन्यास, म्हणजे तळावर जमिनीवर असलेला जो तयार केलेला विन्यास आहे, म्हणजे वास्तू उभा केलेली, त्याचा तो प्लॅन आहे. तर ह्या मंदिराचा जो तल विन्यास आहे, तर हा पूर्व आणि पश्चिम दिशेला आहे. म्हणजे मत्स्योदरी देवीच्या मंदिराचं जे मुख आहे, प्रमुख मुख्यद्वार जे आहे, तर ते कुठे? पश्चिमेला, जिकडे सूर्य मावळतो है ना, तर त्या दिशेला या मत्स्योदरी मंदिराचं मुख आहे. तर हे नैसर्गिक रचनेनं हा जो डोंगर आहे, या डोंगरेवर एक मोठी दगडी शिळा होती, दगडी शिळेच्या वर एक गुफा होती. या गुफेमध्ये महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी या जगदंबेच्या स्थानाचं त्या ठिकाणी ठिकाण होतं. त्या ठिकाणी लोक पूजा अर्चा करायचे. जाण्या येण्यासाठी जंगलातून, पाण्यातून रस्ता होता.
बरोबर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना त्यांच्या सासूकडून मिळालेला हा खाजगी परगणा. त्यांच्या सासू गौतमाबाई होळकर यांना छत्रपती शाहू महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू, संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी मल्हारराव होळकर यांना सुभेदार, माळव्याचं सुभेदार झाल्यानंतर त्यांची पत्नी गौतमाबाई होळकर यांना खाजगीचा 3.5 लाख 3 कोटी रुपयाचा परगणा हा या आपल्या भागामध्ये दिला होता. त्यामधलं हे अंबड हे होळकरांचं खाजगी गाव. तर या अहिल्यादेवी होळकरांनी ज्यावेळेस मल्हारराव होळकर सुभेदार झाले तर त्यांच्या पराक्रमाच्या निमित्तानं या मंदिराची निर्मिती झाली. तर हे मंदिर दगड, विटांनी आणि चुन्यानी तयार केलेलं आहे. कशाने तयार केलेलं आहे? दगड, विटा आणि चुना. तर इथला चुना म्हणजे एक असं गोल जसं चाक असतं ना आपलं, त्या पद्धतीचा खड्डा तयार केला जातो. त्याच्यामध्ये एक चाक फिरवलं जातं आणि त्या चाकाच्या नालीमध्ये मिश्रण तयार करून त्याच्या, जसं आता सिमेंट वाळू कालून जसं घर बांधलं जातं, तसं त्या काळामध्ये दगड आणि विटाची ही मुख्य इमारत आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे. ह्या मुख्य प्रवेशद्वारातून गेल्यानंतर जी जागा लागते तर ते खुला रंगमंच म्हणतात त्याला. काय म्हणतात त्याला? तर या खुल्या रंगमंचामध्ये पूर्वी धार्मिक, म्हणजे पूर्वीही आत्ताही धार्मिक कार्यक्रमाचं किंवा देवीचा जो वार्षिक उत्सव आहे, दररोजची जी पूजा आहे, त्यासाठी त्या जागेचा उपयोग केला जायचो. आज त्या जागेवर होम आहे आणि बाजूला ज्या अशा त्या ठिकाणी देवळ्या काढलेल्या आहेत, असं काढलेलं आहे ना दोन्ही बाजूला, तर त्याला देवकोष्टक म्हणतात, त्याला देवड्या म्हणतात. काय म्हणतात त्याला? तर त्या देवड्यात लोक बसायचे आजूबाजूला आणि पुढं आपण त्या देवड्यातून चार पायऱ्या वर गेल्यानंतर पुढे त्या मंदिराचा सभामंडप असतो. काय असतो? या सभामंडपात गेल्यानंतर एका उजव्या बाजूला आपलं जे भगवान श्री म्हणजे गणेशाची स्थापना केलेली आहे. तिथं गणपतीचं मंदिर आहे, बरोबर? बघितलं ना सगळ्यांनी? मग त्या ही वास्तू पूर्ण झाल्यानंतर तिथं गणपती बाप्पांची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली. दुसऱ्या बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी त्याच्यामध्ये शिवलिंग आहे, त्याच्यासमोर नंदी आहे. तर ज्यावेळेस होळकरांचे पुरुष, कुळपुरुष या मंदिराला यायचे त्यावेळेस त्यांच्या पूजा अर्चेसाठी जो खाजगी गाभारा होता तो तो महादेवाच्या मंदिरातला होता. आपण त्या दोन्ही मंदिराच्या मधून पायऱ्या चढून ज्यावेळेस आतमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला असं वाकून जावं लागतं. कुठल्याही मंदिरात गेलं की त्या मंदिराचं जे गर्भगृह आहे तर कुठल्याही गर्भगृहाचं जे द्वार आहे त्याच्यावर गणपतीची म्हणजे वरती गणेशपट्टी असते. तुम्ही गेला ना तुम्ही?
तर त्या गर्भगृहात जाताना वाकून जावं लागतं. अर्थात त्याचा अर्थ आहे की आपण बाहेर कितीही मोठे असलो तरी देवाच्या मंदिरात जाताना वाकूनच जावं लागतं. अशा पद्धतीनं आणि विज्ञानाच्या दृष्टीनं सुद्धा ह्या वास्तूकडे बघितल्या जातं. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तीन तांदळे त्या ठिकाणी पाहायला मिळाले. देवीचं स्वरूप कसं आहे? तीन आकारामध्ये, बरोबर? म्हणजे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. या मंदिराचं खास वैशिष्ट्य आहे की उन्हाळ्यामध्ये हे मंदिर थंड असतं. काय असतं? आपण आता स्लॅबच्या घरामध्ये बसतो, वरती स्लॅब असतो तरी घरामध्ये प्रचंड गरम होतं उन्हाळ्यामध्ये. गरमी होते का नाही आपल्याला? आणि हिवाळ्यामध्ये थंडी वाजते. तर हे मंदिर तसं नाही. तर या मंदिराचं जे टेम्परेचर आहे वेगवेगळ्या ऋतूंमध्ये, तर ह्या पावसाळ्यात कितीही पाऊस पडला तर पाण्याचा एक थेंबही या मंदिरामध्ये थांबत नाही. त्याचं कारण असं की ही जी वास्तू आहे ही सदोष आहे, याच्यामध्ये कुठलाही दोष नाही. आजही याचं जे ग्राउंड म्हणजे अंतर्गत जी रचना आहे पाण्याची, म्हणजे वरती पडलेलं पाणी मंदिराच्या गाभाऱ्यात, सभामंडपात, म्हणजे गाभाऱ्यात तर पडत नाही, परंतु रंगमंडपात जे पाणी पडतं पावसाचं, ते पाणी सरळ अंतर्गत नाल्याच्या माध्यमातून, जसं आता भूमिगत गटार योजना आहे, तर त्यावेळेसही भूमिगत नाही तर भिंती अंतर्गत सुद्धा योजना होती, ती योजना या ठिकाणी आहे. आणि ते पाणी डायरेक्ट खाली येतं गोमुखातून. या मंदिराचं गोमुख या उत्तर दिशेला आहे. प्रत्येक मंदिराला एक गोमुख असतं, तर त्या गोमुखाच्या माध्यमातून ह्या मंदिराचं सगळं पाणी बाहेर येतं. आणि ह्या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती जो नगारखाना आहे, त्या तीन देवडे आहेत ना, त्याला ब्रह्मा, विष्णू, महेशाचं प्रतीक मानलं जातं. तर त्या देवड्यांमध्ये नगारखाना होता. तिथे काय होता? पूर्वी गावाला जागवण्यासाठी किंवा मंदिराच्या ज्या वेळा आहेत पूजेच्या, आरतीच्या, तर त्याची सूचना या नगारखान्यातून दिल्या जायची. तिथं नगारची नावाचा माणूस बसायचा, तो नगारा वाजायचा. तुम्ही सिनेमामध्ये बघितला असेल, होशियार म्हणून ते असं जोऱ्यानं वाजायचा तो, है ना? तर तो नगारखाना इथे असायचा आणि वरती छतावर टेहळणी बुरुज असायचा. काय असायचं? टेहळणी बुरुज. म्हणजे कशासाठी? तर एक पूर्वी लोकांना वाटा सापडत नव्हत्या, गुगल मॅप नव्हतं, है ना, टेलिफोन नव्हता. तर अशा पद्धतीनं ही वरती खाली दगडाचं ग्राउंड आहे, म्हणजे दगडाची भिंत आहे, वर विटाचं बांधकाम केलेलं आहे. आणि त्याला जी देवळी दिसते त्याला ती, है ना, तर ती हवा जाण्यासाठी, म्हणजे कितीही वादळ आलं, कितीही पाऊस आला, कितीही ऊन पडलं तरी या भिंतींवर, या मंदिरावर त्याचा परिणाम होत नाही. तर अशा पद्धतीनं हे मत्स्योदरी देवीचं मंदिर आहे. अहिल्यादेवी होळकरांनी हे मंदिर निर्माण केलेलं आहे. वास्तुकलेमध्ये जलव्यवस्थापनाला आणि त्याच्या जी ह्या मंदिर कुठल्याही वास्तूची जी रचना असते त्याला हे महत्त्व असतं. तर या मंदिराला शिखर आहे. काय आहे? ते वरती उंच दिसतं ना, तर ते शिखर असतं आणि त्या शिखरावर एक कळस आहे. आणि ह्या मंदिरामध्ये द्वारशाखा नाही. द्वारशाखा म्हणजे गर्भ. तुम्ही बोर झाले का? तुम्ही काही उत्तरच देत नाही. प्रश्न विचारले पाहिजे.
बोला त्यांना, जे सांगितलं ते विचार बोला तुम्ही, होकार द्या त्यांना.
आपण त्या दोन मंदिराच्या मधून ज्यावेळेस देवीच्या मंदिरात जातो, कुठल्याही मंदिरामध्ये द्वारशाखा नावाची एक पद्धत असते, म्हणजे दरवाजावर मूर्त्या असतात दोन्ही बाजूला. तर ह्या मंदिराला द्वारशाखा नाही, सरळ आतमध्ये गर्भगृहामध्ये जावं लागतं. ह्या मंदिराला शिलालेख आहे. शिलालेख कोणी बघितला? शिलालेख म्हणजे दगडावर कोरलेली माहिती. पाहिलं का कोणी? कुठे? नाही, इथं बघितलं का शिलालेख? ज्या वेळेस आपण उत्तर दिशेला उत्तर दरवाजातून बाहेर येतो त्यावेळेस तिथे धान्य कोठार आहे बाजूला. आपण ह्या रस्त्याने जातो ना, तर तिथं त्या भिंतीवर त्या ठिकाणी या देवीचं महात्म्य वर्णन करणारा अहिल्यादेवींचा शिलालेख त्या बाजूला कोरलेला आहे. तर या मंदिराची जी ओळख आहे तर ती त्या शिलालेखावरून, इथल्या कागदपत्रावरून हे मंदिर अहिल्यादेवींनी निर्माण केलं. त्या मंदिरा या प्राचीन मंदिराचा या या ठिकाणी जीर्णोद्धार केलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे मंदिर आहे. जसं प्रवेशद्वार, शिखर, पायऱ्या, गर्भगृह, देवकोष्टक, रंगशिळा, नंदी मंडप. तर ह्या पद्धतीनं आपण हे सगळं मंदिर बघितलं. तर हे ह्या मंदिरामध्ये पूर्वी मोठ्या प्रमाणावर पूजा अर्चा व्हायच्या, उत्सव व्हायचा है ना. तर या ठिकाणी म्हणजे आर्थिक जो व्यवहार आहे मोठ्या प्रमाणावर व्हायचा. कुठल्याही वास्तूमध्ये मोठ्या प्रमाणावर, जसं आता आपल्याकडे नवरात्रमध्ये या ठिकाणी या इकडे या सेठजी आहे ना 10 मिनिटं.